चालू आहे आमचं फॅन पुसणं. तोंड बघा यांचं. चक पुसा चक.
काय चेक पुसा? खाली थांबून लेक्चर द्यायला लागली. एखादी म्हणली असती, हो मी करते, राहू द्या, तुम्ही आराम करा, सुट्टी आहे.
काय आवाजच येणार झाले मला इकडे बेड.
काय आवाज येणार झाले? लागले आणि तोंड घेऊन आले माझ्याकडं.
कपडे पण धुवून टाकलं आणि बेडवर पण सगळं धुवून टाकले मस्तपैकी, बाहेर वाळालेत, ऊन आहे मस्तपैकी. तोंड बघा ह्यांचं कसं करायला लागलेत, काम लागले म्हणून यांना.
काय काम लागले? इथं नुसतं उभं घरात राहिलेलं की लगेच लावायचं काय?
आज आहे रविवार म्हणून सगळं म्हणजे फक्त गोदडे एवढं, दुसरं काय नाही.
हा झालं. रविवार आहे. हा, गोधडे, फक्त गोधडे. गोधडे हलके असते तर एक कंपनीत काम केलेलं परवडते.
हा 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 हा.
गोधडी धुवायला होते.
गोदडे धुवायचे झालं, लास्ट दिवस आहे ना आज.
उगं बायकोवर लई प्रेम केलं की असं होतंय. गोधडी धुवा, हे धुवा, हे धुवा. कारण दसरा आलाय. ते आमच्या घरच्यांना बी काही काम नाही.
दसरा दसरा दसरा.
धुऊ लागायचं म्हण, धुऊ लागायचं. धुऊ लागल्याने का होते म्हण,
अजून
एकटीला उचलत नाही म्हण.
अजून कसलं मस्त ऊन पडले. असंच ऊन पडलं तर लई भारी आहे मग, कारण मग गोदड्या वाळून जातात मस्तपैकी, ब्लँकेट हे ते.
हो. हे बघा, हे बायको म्हणते कपडे नाहीत, कपडे नाही. तिच्या मायला कपाट भरून काढलाय. चार चार बिंडे भरले, चार. एक, दोन, तीन, चार. त्यातलं हे जे बारक आहे ना, तेच फक्त माझं आहे. बाकी सगळे साड्या, ड्रेस, जे बी काय आहे सगळं तिचंच आहे. पण अजून वरून म्हणती बी काय आहे, मला बाहेर जायला ड्रेसच नाही म्हणती. तिच्या मायला ऐक, भिंड बांधून थकलो. आणि हे खरं आहे, दसरा हे वर्षाला येतोय म्हणून बरं आहे की नवऱ्याला कळतंय घरामध्ये किती बायकाचे काय काय आहे. सगळं बाहेर काढते तिनं, डिरेश हे ते सगळं, साड्या बिड्या लय हाय. काय सांगू तुम्हाला. आणि तिच्या मायला बांधून बांधून थकलो राव मी. आणि तुम्हाला सांगतो, ज्यानं माझ्यासारखा दयाळू आहे ना, म्हणजे माझ्यासारखा दयाळू माणूस कसा असते, बायकोला मदत करते थोडीशी. जे दयाळू नसतंय, जे दयाळू नसते ते बायकोला मदत करते, आणि जे दयाळू असते ना, ते जे मदत करते ना त्यालाच कळते आपल्या बायकोकडं काय काय आहे.
अरे देवा. हम्म, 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 हम्म.
तुम्हाला सांगतो, एवढ्या साड्या आहेत हे. अहो, एका कपाटामध्ये चार बिंडे भरले, चार, कमी नाही. आणि वरून बायको म्हणते काय, अहो मला बाहेर जायला ना साडीच नाही.
कस करावं, एवढा प्रसंग येतोय.
लगेच नवरा टुबुक आला की दुकानातच.
डुबुक करा काय? अरे दोन ड्रेस, तीन ड्रेस आहेत माझ्याकडं.
वा.
रोज एक दिवसाआड घालायला लागलो ती. एवढे असून पण म्हणती की मला ड्रेस नाही, साडी नाही, हे नाही, ते नाही.
हा, लय हुशार तुम्ही. एवढे दिवायचे आहेत कपडे आपल्याला.
एवढं उग नुसतं भरून ठेवते तर याच्यात घालणारी एक बी नाही. उगच आपलं ढीग लावून ठेवायचं, घालायचं तर एक बी नाही. चांगल्या भारी भारी साड्या निसत्या, त्याच्यात असा शायनिंग मारून, शेंट मारून, मध्ये ते कम्फर्ट मध्ये मिक्स करून वास यावं एवढं ठेवलंय. घालायचं तर नाहीच. कधी तर एखाद्या दिवशी कुठं चाललं तर एक साडी घालणार, ती बी ती एक घातली की ते पुढच्या 2-3 महिन्यात ते साडी परत येत नाही, कारण तोपर्यंत दुसऱ्या साड्या फिरतच राहतात. आणि वरून काय म्हणणार, साडी नाही, कपडे नाही, आणि ह्याव नाही आणि त्याव नाही. आपलं बरं आहे, एकदा एकदा ड्रेस घेतलं की रे महिना नाही म्हणलं तर वर्षभर घालतो आपण.
अजून काय राहिले?
फाटलं गुडघ्याला तर बी शिवून घालतो.
अजून?
नाही म्हणलं तर अर्ध्याच्या वरती कपडे फेकून दिले मी तो का तिकडे बघा थोडं.
आणि याच्यामध्ये गोदडे कोण ठेवले? चार बिंडे सांगायला माझ्या कपड्याचे.
अहो उग सांगायचं कुठलं गोडधड ना काय नाही म्हणून सगळं धुवून टाकलंय आता ना गोधड म्हणून.
हा, कुठलं गोदडे? तीन गोदडे फक्त ठेवला आपण.
हा, तीन धुतलंय आणि ते चौथं उशाच्या पोळा.
आणि एक ब्लँकेट आहे आणि खोळा. झालं.
एवढं त्याच्यात काय साड्याच आहेत, दाखवू का साड्या? हे खोलू का हे?
नका गबस आता बांधलेलं.
मग दिसतंय म्हणून उगा नको म्हणायला लागलीस.
हा, दिसतंय म्हणून.
हा.
आणि इकडे बघा, बिन लिहून ते कपडे बिपडे सगळं टाकून दिले हम्म.
बघा, जास्त करून तिचे जायचं. नॉन सेन्स कुठली. तर मित्रांनो, हॅपी दसरा ॲडव्हान्स मध्ये तुम्हाला. माझा तर दसरा निघाला आता. सुट्टी होती आज रविवारी, पण आज लय काम लागलो लय. काय सांगू तुम्ही, लय सकाळपासून काम करतोय.
आ.
सकाळपासून. जेवायला भूक लागले, एकदाच जेवलाव, आता दुसऱ्या जेवायचं. ते मस्त करते आता, काय माहिती काय करते जेवायला.
खिचडी.
तर अशा प्रकारे दसऱ्याचा कार्यक्रम चाललाय आमचा मजामध्ये.
बघा. झोपायचं, उठायचं, काम करायचं.
अरे मग आता काय आराम करू का नको? ते वन टाइम मला कंपनीत बरं वाटलं राव, लय काम केलं मी आज.
हा.
मग
एवढं काम?
गोधडी धुवून घेतली, माझ्याकडून पिळून घेतली पार.
वाळू कोण घातलं?
वाळू घातली, नुसतं वाळू घातलं म्हणजे झालं का? पिळून एवढं मोठं घेतली, जडचे जड बंद, छाती भरून आली माझी पार. असं फपुश दोन पट फुगले होते.
हम्म. हा.
मग
अजून का राहिले?
फपुस असं डांग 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 करत होते, एवढं तर वजन होत.
अजून?
अजून काय राहिले? उगा आता उगा आंबटसरांनी सांगणं मला बी चांगलं वाटत नाही, मग काय करावं उगा ते?
तुम्ही पण तुमच्या बायकोला मदत करा थोडं. हो, सर्व ताईंना सूचित करण्यात येते की आपापल्या नवऱ्याला थोडे थोडे कामं लावा, दसऱ्याचे कामं, तरी ते नवरा घरातली काही गोष्टी माहिती होतात त्यांना की घरात किती किती साड्या आहेत बायकांना. हे सगळं बघण्यासाठी आपल्या चॅनलवर जावा आणि आमचा व्हिडिओ बघा.
नवीन असाल तर
नवीन नवीन थांबे, माहिती थोडं वरती जीप.
आशा.
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि आमचे व्हिडिओ पहा.
आणि कमेंट करा.
कमेंटमध्ये लिहा हॅपी दसरा, तर आम्ही समजून जातो कोण कोण आहे आपल्या बायकोला मदत करणारा. आणि जो मदत करत नाही तो लाईकच करू नका.
ज्याचं लग्न झालं नाही त्यानं काय करावं?
त्यानं फ्युचरमध्ये त्याच्या बायकोचा विचार करून घरातलं काम करावं बा.
का आईला त्यानं मदत करू लागाव ना.
आई बापासाठी मदत करावं. मग आई बापालाच म्हणतो की मदत करा म्हणून.
चला, काम करू एवढं, उरका पटपट, ठेवा चला.